तेव्हा माझे माहेर पंढरी म्हणत ही वारी आता पुढे चालतीये. तुका म्हणे आम्ही देव उपकारे गाओ निरंतर नाचू लागू. दिंडी गावाच्या या समूहात वारकरी नाचत गात बागडत खेळत जातात. त्यांचा हा प्रवास सुरक्षित व्हावा यासाठी वारीत नेमलेले असतात चोपदार. वारीतील शिस्तीचं मूर्तिमंत रूप असलेले हे चोपदार आपापल्या दिंडीतील प्रत्येक वारकऱ्याची काळजी घेतात. कुणाची काही अडचण असो, शारीरिक त्रास असो किंवा इतर काही, आणि त्याची नोंद या चोपदाराकडे असते. एखाद्या बॉडीगार्ड प्रमाणे चोपदार आपल्या दिंडीची काळजी घेतात. दिंडीची शिस्त कशी असते याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
pandharpur ला निघालेल्या पालखी सोहळ्यामध्ये जी शिस्त असते ना, ती अत्यंत बघण्यासारखी आणि देखणी शिस्त असते. कुठलाही वारकरी या ठिकाणी शिस्त मोडत नाही. पोलिसांचं या ठिकाणी अजिबातच काम नाही, कारण पोलिसांच्या शिवाय या ठिकाणी शिस्त पाळली जाते. वारीतल्या दिंडीतल्या या शिस्तीमागे एक मॅनेजमेंट असतं, ते मॅनेजमेंट तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता आपण बघतोय किती वारकरी एका लाईनी शिस्तीमध्ये चाललेले आहेत. यांना कोण सांगतं की शिस्तीमध्ये या, बाहेर जाऊ नका. चोपदार असतात प्रत्येक दिंडीला. आता पाठीमागं सुद्धा बघा, जवळपास 10 ते 12 किलोमीटरची दिंडी आहे आणि या दिंडीमध्ये आपण बघतोय की लोक अत्यंत शिस्तीत आहेत, एका साईडला उभे आहेत, सगळे एका बाजूला उभे आहेत. आता हे काय स्वतःहून उभे नाहीत, या प्रत्येक दिंडीमध्ये एक चोपदार असतो. त्या चोपदाराचं काम असतं दिंडीतल्या लोकांवर लक्ष ठेवणं, त्यांनी रस्त्यावर जाऊ नये किंवा रस्त्यावरचे लोक दिंडीमध्ये मिक्स होऊ नये किंवा येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची इजा आपल्या लोकांना होऊ नये, यासाठी या चोपदाराची अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. थोडक्यात म्हटलं तर एका दिंडीचा सेक्युरिटी गार्ड म्हणजे हा चोपदार असतो. सगळी सुरक्षाची जबाबदारी तुम्ही बॉडीगार्ड आहात, दिंडीचे बॉडीगार्ड.
येस. हो, एक्झॅक्टली.
बरं, तुम्ही काय शिक्षण झालेलं
मी CA करतोय.
तरी तुम्ही चोपदार म्हणून आलाय?
हो, मला माझी पहिली दिंडी आहे आणि मला एक्सपिरियन्स करायचं होतं म्हणून आलो आणि वेगळा अनुभव आहे आणि लाईफ चेंजिंग आहे.
हा हा, बरं, काय वाटतं आता CA म्हणजे तुम्ही हायली एज्युकेटेड आहात आणि अगदी भक्तीच्या मार्गावर निघालेला आहात, एक सेवा देता विठ्ठलाला.
हा, राईट. तर हे म्हणजे मी नाही करत आहे, ऑलमोस्ट वरून काहीतरी स्पिरिच्युअल एनर्जी आहे जे करून घेते. माझं काही रोल नाही आहे याच्यात. मी जस्ट I am just.
पण लोकांना काय सांगण्याची गरज नाही ना, मुळातच शिस्तप्रिय आहे वारकरी संप्रदाय, पोलिसांची अजिबात गरज नाही पडत
नाही, त्याची काही गरज पडत नाही. त्यांना एकदा सांगितलं की ते लाईन मध्ये येऊन जातात.
सगळ्या गोष्टी ना.
येस.
बघितलं आपण, हा खरंच खऱ्या अर्थानं शिस्तप्रिय वारकरी असल्यामुळं त्याला कसल्याही पद्धतीचा दंडा उगारण्याची या चोपदारांना सुद्धा कधी गरज पडत नाही. तेही शांततेनंच या सगळ्या गोष्टी सांगत असतात. म्हणूनच म्हणतो की एकदा तरी वारीमध्ये आलं पाहिजे, कारण वारीतून बरंच काही शिकण्यासारखं आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news18 lokmat.